मिरज तालुक्यातील इनामधामणी गावच्या हद्दीतील जुन्या बंगल्याच्या पहिल्या मजल्यावर सुरू असलेल्या तीन पानी जुगार अड्ड्यावर छापा टाकून कारवाई केली. या ठिकाणी जुगार खेळणाऱ्या सहा जणांवर कारवाई करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने सोमवारी सदरची कारवाई केली. या ठिकाणाहून रोकड, दुचाकी आणि रिक्षासह दोन लाख सत्तावन्न हजार नऊशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला आहे. जुगार खेळणाऱ्या दिग्विजय सुभाष श्रीरंबेकर वयवर्ष सव्वीस, राहणार मौजे डिग्रज, महेश जिनू बिरणे वयवर्ष सव्वीस, अक्षय राजेंद्र भोसले वयवर्ष अठ्ठावीस, अच्युत गोपाळ नाईक वयवर्ष छत्तीस, सुहास कृष्णा कोळी वयवर्ष तेहतीस, सतीश महावीर पाटील वयवर्ष चव्वे पंचेचाळीस, सगळे राहणार इनामधामणी अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी जिल्ह्यातील अवैध धंदे उद्ध्वस्त करण्याचे आदेश टास्क फोर्सच्या बैठकीत दिले आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे विविध पथके तैनात केली आहेत. पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की मिरज तालुक्यातल्या इनामधामणी गावच्या हद्दीतील बत्तीस माग कारखान्याजवळ असणाऱ्या सम्मेद पाटील यांच्या जुन्या घराच्या पहिल्या मजल्यावर बेकायदेशीर तीन पानी जुगार अड्डा सुरू आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी तातडीनं छापा टाकला. यावेळी संशयित सहा जण टेबलाच्या बाजूला गोलाकार करून पत्त्याचा जुगार खेळत होते. त्यावेळी त्यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांची च कसून चौकशी केली असता दिग्विजय श्रीरंबेकर यांनी सांगितलं की सदरची जागा सम्मेद पाटील यांच्या मालकीची असून ती भाडेतत्वावर श्रीरंबेकर, सागर फडतरे, निलेश नाईक अशा तिघांनी मिळून घेतल्याचं सांगितलं आणि त्यावेळीच तिघेही मिळून त्या ठिकाणी बेकायदेशीर जुगार अड्डा चालवत असल्याचं निदर्शनास आलं. यावेळी सहा जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील दोन लाख सत्तावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करत पुढील कारवाईसाठी SANGLI मिरज पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.